मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे भारताच्या फाळणी दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका. या संबंधीचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा पाकिस्तान अथवा भारताची फाळणी या ग्रंथातील आहेत असं आपणास वाटू शकते, परंतु हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चाळीसला प्रकाशित केलेला आहे, तर प्रत्यक्ष भारताची फाळणी एकोणीसशे सत्तेचाळीसला झालेली आहे. म्हणजेच थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये पाकिस्तानच्या मागणीची Muslim धर्मीयातर्फे तीव्रता किंवा तीव्र मागणी यासंबंधीचे विचार आहेत. तसेच Hindu धर्मीय बांधवांकडून त्या मागणीला करण्यात येणारा विरोध या संबंधीचा ऐतिहासिक आढावा आणि वर्तमान काळातील आढावा त्यांनी एकोणीसशे चाळीसला मांडलेला आहे. तसेच पुढे सुद्धा त्यांनी जेव्हा पाकिस्तानची मागणी अतिशय तीव्र झाली तेव्हा अशा प्रकारे प्रतिपादन केलेले होते की जर भारतामधून धर्माच्या आधारे पाकिस्तानची निर्मिती करण्यात येत असेल, म्हणजेच भारताची फाळणी करण्यात येत असेल, तर ती संपूर्ण Muslim बांधवांसाठी करण्यात यावी, म्हणजेच संपूर्ण Muslim बांधवांचे स्थानांतरण पाकिस्तानमध्ये करण्यात यावे आणि त्या प्रदेशातील संपूर्ण Hindu बांधवांचे स्थानांतरण स्वतंत्र भारत देशामध्ये करण्यात यावे. ही प्रक्रिया अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आणि संपूर्ण Muslim आणि Hindu बांधवांना विश्वासात घेऊन करण्यात यावी असे त्यांनी प्रतिपादन केलेले होते, हे आपणास माहीत आहे. परंतु या त्यांच्या महत्त्वपूर्ण प्रस्तावाकडे दुर्लक्ष करण्यात आले आणि ज्या ज्या प्रमाणात Muslim बांधवांची पाकिस्तानची मागणी तीव्र झाली त्याप्रमाणे मग इंग्रजांना सुद्धा या देशाचे दोन देश तयार करून दोन देशांना स्वातंत्र्य देणे भाग पडलेले आहे. मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि तेव्हाच पाकिस्तानची निर्मिती झाली, म्हणजेच भारताची फाळणी झाली. अशा प्रकारे हे संपूर्ण इतिहास वरवरचा आपणास माहीत आहे. त्याच काळी पाकिस्तानमधून हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येने Hindu बांधव भारत देशामध्ये आले आणि भारतातील त्या प्रदेशातील म्हणजेच पूर्व पंजाबमधील, पूर्व बंगालमधील सरहद्द प्रांतमधील, आसामच्या काही प्रदेशामधील Muslim बांधव मोठ्या संख्येने पाकिस्तानमध्ये स्थानांतरित झाले आणि ही स्थानांतरितची प्रक्रिया होताना अतिशय मोठ्या प्रमाणात दंगली झाल्या. हजारो हिंदूंचे, हजारो मुस्लिमांचे प्राण गेले हे आपणास माहीत आहे. या संबंधित पुढे अनेक चित्रपट सुद्धा निघाले, त्या संबंधीचे नाटक लिहिण्यात आल्या, कादंबऱ्या सुद्धा त्या संबंधीच्या लिहिण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच भारताच्या फाळणी दरम्यान जो संघर्ष झालेला आहे तो Hindu आणि मुस्लिमातील संघर्ष असंच वर्णन करण्यात आलेलं आहे किंवा तोच भाग आपल्याला माहीत आहे. आणि खरोखरच अशी जर परिस्थिती असती किंवा असाच जर संघर्ष असता तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची भूमिका बजावण्याची गरज लाभली नसती, परंतु तसं झालेलं नाही. तर मग या संबंधीचं दुसरं ऐतिहासिक रहस्य काय आहे? तर ते ऐतिहासिक रहस्य आहे Hindu आणि Muslim यांच्यातील संघर्षाबरोबरच पाकिस्तानमध्ये जे काही आपले अस्पृश्य बांधव होते त्यांची वेगळी समस्या होती. त्यामध्ये साफसफाई करणारे मागासवर्गीय भंगी बांधव, शिकलकरी बांधव, रामदासी यांचा समावेश होता. आणि मग ही समस्या काय होती तर त्या समस्येवरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी योजलेले त्या दरम्यानचे उपाय म्हणजेच भारताच्या फाळणी दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका असा हा विषय आहे. आणि हाच विषय या प्रस्तुत व्हिडिओमधून मी आपणासमोर मांडणार आहे. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, भारताची फाळणी होऊन नवीन पाकिस्तान तयार झाला आणि लगेचच पुढे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताच्या संविधान समितीतील मसुदा समितीचे अध्यक्षपद त्यांच्यावर देण्यात आले. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे अधिक जास्त संविधान निर्मितीची जबाबदारी आली, कारण संपूर्ण संविधानाचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी ही मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आली. अन्य मसुदा समितीतील सदस्यांच्या गैरहजेरीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने संविधान निर्मितीची प्रक्रिया पार पाडलेली, हा एक भाग. परंतु त्याच दरम्यान हा जो विषय आहे की भारताच्या फाळणी दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही काय भूमिका आहे? ज्याप्रमाणे पाकिस्तानमधून येणाऱ्या Hindu बांधवावर तेथील मुस्लिमांकडून मोठ्या प्रमाणात अत्याचार करण्यात येत होते. आपल्याला माहीत आहे की अनेक ट्रेनमधून जखमी झालेले, मृत झालेले Hindu बांधव भारतामध्ये निर्वासित म्हणून दाखल होत होते. त्याच प्रसंगी पाकिस्तानमध्ये या अस्पृश्य बांधवांना, साफसफाई करणाऱ्या अस्पृश्य बांधवांना, शिकलकरी बांधवांना एक प्रकारे पाकिस्तानमध्ये बंदिस्त करण्यात आले होते. मग ही माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कराचीमधून, लाहोरमधून अनेक पत्राद्वारे मिळालेली होती. मग हे पत्र बाबासाहेबांना कसे आणि कोणी पाठविले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशन या राजकीय पक्षाचा प्रभाव महाराष्ट्र किंवा या ठराविक प्रदेशापुरता नव्हता, तर संपूर्ण देशामध्ये प्रस्थापित झालेला होता. आणि त्याच या बांधवांनी मग त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी त्यांचा कोणीही वाली उरलेला नव्हता, म्हणून शेवटचा उपाय म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक पत्र पाठविले, त्यांची दुर्दशा, त्यांची व्यथा मांडली आणि मग यावर उपाय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या दरम्यान निर्वासितांचे मंत्री असलेले नियोगी यांच्याशी संवाद साधला, पत्र पाठविले आणि त्यांच्याकडून या पाकिस्तानमध्ये अडकून पडलेल्या या मेहतर बांधवांची, रामदासीची, शिकलकरी बांधवांची मुक्ती करण्यासाठी अधिकारी पाठविण्यासंबंधीचा प्रस्ताव पास करून घेतला. मग आता अशा प्रसंगी, अशा स्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये कोण जाणार ही एक मोठी समस्या होती. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे अतिशय विश्वासपात्र असलेले कार्यकर्ते dadasaheb gaik यांना त्यांनी नाशिकला पत्र पाठविले. या संबंधीच्या पत्राचं विवरण कर्मवीर dadasaheb gaik काल आणि कर्तृत्व निर्मल कुमार फडकुले यांच्या संपादित ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. त्या ग्रंथातील माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला दादासाहेब गायकवाडना पत्र पाठवतात, लिहितात की तुम्ही हे पत्र मिळताच त्वरेने निघून या. त्या पत्राही नंतर पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सव्वीस नोव्हेंबरला dadasaheb gaik यांना तार करतात, त्वरेने दिल्लीला या. लगेच dadasaheb gaik एकोणतीस नोव्हेंबरला दिल्लीत दाखल होतात, बाबासाहेबांची भेट घेतात. बाबासाहेब त्यांना पाकिस्तानमध्ये अडकलेले आपले अस्पृश्य बांधवांची व्यथा सांगतात. लगेच त्यांना सहा डिसेंबरला पाकिस्तानमध्ये जाण्याचा अधिकृत भारत सरकारच्या वतीने नियुक्तीचा आदेश विशेष अधिकारी म्हणून पत्र सोपवितात. dadasaheb gaik लगेच पाकिस्तानला निघतात. ते पाकिस्तानमध्ये सात नोव्हेंबरला जाऊन पोहोचतात आणि आठ नोव्हेंबरला लाहोर येथील गांधी या निर्वासित शिबिराला भेट देतात. त्या निर्वासित शिबिरामध्ये सोळा हजार निर्वासितांचं वास्तव्य असते. विशेषतः त्या ठिकाणी अनेक अस्पृश्य बांधवांना एक प्रकारे बंदिस्त करण्यात आल्याची माहिती प्रत्यक्ष dadasaheb gaik यांना मिळते. या संबंधीचा अधिक सविस्तर अहवाल dadasaheb gaik हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नऊ डिसेंबरला पत्राद्वारे कळवितात आणि त्या पत्रामध्ये अतिशय गंभीर परिस्थिती असल्याचे ते नमूद करतात. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे पत्र मिळाल्यानंतर, अनेक पत्र त्याही दरम्यान बाबासाहेबांना मिळाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर पुढचा पवित्रा घेतात आणि तो त्यांचा पुढचा पवित्रा म्हणजेच अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला बाबासाहेब तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरु यांना पत्र लिहितात. त्या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात, आपल्या या स्वतंत्र भारत देशामध्ये पाकिस्तान प्रदेशातील आपलेच Hindu अस्पृश्य बांधव दाखल होऊ इच्छितात, भारतामध्ये येऊ इच्छितात, परंतु त्यांना अक्षरशः पाकिस्तान सरकारद्वारे बंदिस्त करण्यात आलेले आहे. त्यांची मुक्ती करण्यासाठी भारत सरकारद्वारे उपाय योजण्यात आले पाहिजे. या संबंधीचे उपाय योजण्यासाठी अनेक अधिकारी त्या देशामध्ये पाठविण्यात आले पाहिजे. आतापर्यंत केवळ एक अधिकारी पाठविण्यात आल्याचे नमूद करतात, परंतु पाकिस्तानच्या अनेक प्रदेशामध्ये या अस्पृश्य बांधवांना एक प्रकारे बंदिस्त करण्यात आलेलं आहे. त्यांच्या भारतामध्ये येण्याच्या प्रक्रियेवर बंधनं घालण्यात आलेले आहेत. म्हणूनच भारत सरकारद्वारे अनेक अधिकारी पाठवण्यात आले पाहिजे. दुसऱ्या मुद्द्यामध्ये बाबासाहेब पंडित नेहरूंना लिहितात की त्या ठिकाणी भारत सरकारच्या वतीने एम ई ओ नावाची जी निर्वासितांचं स्थानांतरण करणारी भारत सरकारची जी संस्था आहे त्या संस्थेला पाकिस्तान सरकारकडून कार्य करण्याचे म्हणजे संपूर्ण आपले बांधव पाकिस्तानामधून हिंदुस्थानमध्ये स्थानांतरित होईपर्यंत ही संस्था कार्यरत राहिली पाहिजे, अशा प्रकारे सुद्धा ते नमूद करतात. या संबंधीची उपाययोजना त्वरेने करण्यात यावी असे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पत्राच्या पहिल्या भागामध्ये नमूद करतात. तसेच याच पत्रातील दुसरा भाग असतो आणि त्या दुसऱ्या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंडित नेहरूंना लिहितात की अशाही स्थितीमध्ये अनेक संकटांचा सामना करून काही आपले अस्पृश्य बांधव भारताच्या प्रदेशामध्ये, भारताच्या निर्वासित शिबिरामध्ये भारतामध्ये दाखल झालेले आहेत, परंतु अशाही स्थितीमध्ये त्यांची या पूर्व पंजाबमध्ये, पूर्व बंगालमध्ये, सरहद्द प्रांतमध्ये भारत सरकारच्या वतीने उभारण्यात आलेल्या निर्वासित शिबिरामध्ये त्यांच्या वास्तव्याची व्यवस्था करण्यात येत नाही. तेथे केवळ उच्चवर्णीय Hindu बांधवांचीच व्यवस्था करण्यात येते. तसेच त्यांची व्यवस्था करणारे सुद्धा उच्चवर्णीय Hindu बांधव आहेत. त्यामुळे पाकिस्तानमधून आलेल्या आपल्याच या Hindu अस्पृश्य बांधवांचा या भारत देशामध्ये कोणीही वाली नाही. म्हणून पूर्व पंजाबमध्ये, सरहद्द प्रांतमध्ये, पूर्व बंगालमध्ये भारत सरकारकडून विशेष अस्पृश्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करून तेथे त्यांना पाठविण्यात यावे आणि तेव्हाच या अस्पृश्य बांधवांची तेथे व्यवस्था होईल. शिबिरामध्ये असणाऱ्यांनाच अन्न पाणी, औषधोपचार, कपडे आणि त्यांच्या नंतर स्थानांतरांची, त्यांना प्रत्यक्ष घरदार देण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु या अस्पृश्य मागासवर्गीयांना की जे पाकिस्तानमधून आलेले आहेत यांचा कोणीही वाली नसल्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहरूंना लिहिलेल्या पत्रामध्ये नमूद करतात. बाबासाहेबांना ही माहिती त्या प्रदेशातून आलेल्या पत्रामधून आणि काही ठराविक वर्तमानपत्रामधून सुद्धा प्राप्त झालेली आहे, अशी सुद्धा माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंडित नेहरूंना लिहितात. तसेच ते पुढे लिहितात की पंजाबमध्ये जमीनदारी पद्धती आहे आणि या जमीनदारी पद्धतीमध्ये जमीनदार आणि कामीन असे दोन वर्ग आहेत. जमीनदार म्हणजे जमिनीचे मालक आणि कामीन म्हणजे हे त्यांच्या जमिनीवर काम करणारे त्यांचे एक प्रकारचे गुलाम. कारण या कामिनांना जमीन घेण्याचा अधिकार नाही, त्यांचे घर सुद्धा या जमीनदारांच्या जमिनीवर आहे. म्हणजेच ही जमीनदारी पंजाबमधली जी पद्धती आहे ती एक प्रकारची गुलामगिरी आहे. या स्वतंत्र भारत देशामध्ये ही पद्धती पूर्णतः त्वरित रद्द करण्यात यावी अशी सुद्धा सूचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात. आणि या पत्राचा शेवट करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की मला या अस्पृश्य बांधवांची पाकिस्तान मधली स्थिती आणि या स्वतंत्र भारत देशामधली स्थिती आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रसार माध्यमाच्या द्वारे, वर्तमानपत्राच्या द्वारे मांडण्याची इच्छा झाली होती. परंतु आपल्या देशाला नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि या स्वतंत्र भारत देशामध्ये त्यांच्याच हिंदूकडून त्यांच्याच हिंदूवर अशा प्रकारे अमानवीय अत्याचार होत आहेत. ही बाब भारताचा अपमान, अस्मिता डावलणारी किंवा अस्मिता मलिन करणारी आहे. म्हणून मी या अतिशय भयानक प्रक्रियेला या प्रसार माध्यमाद्वारे वाचा फोडलेली नाही. म्हणून आपण या संबंधीची त्वरेने दखल घ्यावी, उपाय योजना करावी. या संबंधीचे काय उपाय योजावे या संबंधीचे विवरण मी आपणास नमूद केलेले आहे. त्या संबंधी बाबासाहेब असे सुद्धा नमूद करतात की या अस्पृश्य बांधवांच्या तक्रारीचं निवारण करणारे तीनशे पोलिसांची नियुक्ती सुद्धा करण्यात यावी आणि हे सर्व तीनशे पोलीस अस्पृश्य वर्गातील असले पाहिजे असे सुद्धा ते नमूद करतात. म्हणजेच या अस्पृश्य निर्वासित बांधवांची समस्या किती गंभीर असेल हे आपल्या निदर्शनास येते. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंडित नेहरूंना अठरा डिसेंबरला लिहितात. लगेच पंडित नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्राची दखल घेतली आणि पंचवीस डिसेंबरला ते पत्राचं उत्तर देतात. बाबासाहेबांनी पंडित नेहरूंना लिहिलेलं सविस्तर पत्र इंग्रजीमधील आणि त्याचा भाषांतर केलेलं पत्र या दोन्ही पत्राचा समावेश खैरमोडे यांनी त्यांच्या दहाव्या खंडामध्ये नमूद केलेले आहे. तसेच पंडित नेहरू यांनी दिलेलं उत्तर या संबंधीचं विवरण सुद्धा त्याच खंडामध्ये नमूद असल्याचे आपल्या निदर्शनास येईल. त्या पत्राच्या उत्तरामध्ये पंडित नेहरू लिहितात की पाकिस्तानमध्ये होत असलेल्या आपल्या अस्पृश्य हिंदू बांधवावरील अत्याचाराची आम्हाला जाणीव आहे. तसेच भारतामध्ये दाखल झालेल्या हिंदू बांधवावरील होणाऱ्या अत्याचाराची सुद्धा आम्हाला जाणीव आहे, माहिती आहे. त्या संबंधीची सूचना पंजाब सरकारला, बंगालच्या सरकारला देण्यात आलेल्या आहेत. याही नंतर अधिक स्पष्ट स्वरूपात त्यांना तशा प्रकारच्या सूचना देण्यात येतील. परंतु या फाळणीच्या दरम्यान होणारी संक्रमणाची ही व्यवस्था, अनेक निर्माण होणारे प्रश्न, त्यामुळे ही परिस्थिती अधिक गंभीर बनत आहे, या संबंधीची आम्हाला जाणीव आहे. अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्राला उत्तर पंडित नेहरू देतात आणि उपाय योजल्याची माहिती सुद्धा ते नमूद करतात. तरी सुद्धा बाबासाहेब याच त्यांच्या उत्तरावर न थांबता पाकिस्तानना बॅरिस्टर जिना यांना ते पत्र लिहितात आणि त्यांना सुद्धा या समस्येसंबंधी अवगत करतात. परंतु पाकिस्तानला पाठवलेल्या पत्राचा विशेष उपयोग होत नाही, कारण की अतिशय गंभीर स्वरूपाची ही परिस्थिती असते. म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये अतिशय व्यस्त आहेत. संविधान निर्मितीच्या प्रक्रियेदरम्यान त्यांच्यावर अनेक दबाव आहेत, त्यांचं आरोग्य सुद्धा ठीक नाही. अशाही स्थितीमध्ये त्यांनी आपल्या या अस्पृश्य बांधवांच्या हाल अपेष्टा, पाकिस्तानमधील अस्पृश्य बांधवांच्या हाल अपेष्टा, पाकिस्तानमधून भारतात दाखल झालेल्या अस्पृश्य बांधवांच्या हाल अपेष्टाची दखल घेतली, त्यावर उपाययोजना केली. अशाही स्थितीमध्ये dadasaheb gaik यांना पाकिस्तानमध्ये पाठविले, त्या संबंधीच्या उपाय योजल्या. ही अतिशय त्यांच्या कार्याची तत्परता आणि आपल्या शोषित पीडित बांधवावर होणाऱ्या अत्याचारावर उपाय योजण्याची ही प्रक्रिया. त्याच दरम्यान पूर्व पंजाबमध्ये या पूर्व पंजाबमधील मुस्लिमांनी पाकिस्तानमध्ये स्थानांतरण केलेलं आहे, तेथेच ते स्थायिक झालेले आहेत. मग ते स्थायिक झाले तर पूर्व पंजाबमध्ये त्यांनी त्यांचे घरं दारं शेत जमीन सोडून दिलेली आहे. या संबंधीचीच एक घटना मी आपल्या समोर या या फाळणी दरम्यानचीच प्रस्तुत करतो. ती माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सोहनलाल शास्त्री या त्यांच्या सहकार्यांनी दिलेली आहे आणि ती माहिती सोहनलाल शास्त्री यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंबंधी ग्रंथ लिहिलेला आहे तो ग्रंथ अशा प्रकारचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में पच्चीस वर्ष, अशा प्रकारचा तो हिंदीमधील सोहनलाल शास्त्री यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये ही माहिती त्यांनी नमूद केली की पूर्व पंजाबमध्ये पाकिस्तानमध्ये गेलेल्या Muslim बांधवांनी चाळीस लाख एकर जमीन सोडून दिलेली आहे. मग ती सर्व जमीन भारत सरकारच्या दप्तरी जमा झालेली आहे. मग ही जमीन पाकिस्तानमधून येणाऱ्या आणि पंजाबमध्ये स्थायिक होणाऱ्या Hindu बांधवांना वितरित करण्यात येणार आहे. मग या जमिनीमधील या सर्व जमिनीवर पाकिस्तानमधून येणाऱ्या सर्व जातीतील म्हणजेच Hindu, मग ते मागासवर्गीय असतील, मेहतर समाजातील असतील, शिकलकरी असतील, उच्चवर्णीय Hindu असतील, शीख असतील, या सर्वांना देण्यात आली पाहिजे अशा प्रकारची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंडित नेहरू यांच्याकडे करतात. लगेच पंडित नेहरू त्यांच्या या न्याय्य मानवतावादी मागणीला संमती देतात आणि बाबासाहेब म्हणतात एकूण चाळीस लाख एकर जमिनीपैकी केवळ चार लाख एकर जमीन ही अस्पृश्यांना देण्यात आली पाहिजे. लगेच गा लगेच पंडित नेहरू सुद्धा त्या बाबासाहेबांच्या या मागणीला समर्थन देतात आणि या संबंधीच्या पुढच्या वाटाघाटी करण्यासाठी पंजाब सरकारचे तत्कालीन मंत्री प्रतापसिंग कैरो यांची भेट घेण्याचे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सूचित करतात. प्रतापसिंग कैरो दिल्लीला आल्यानंतर बाबासाहेब त्यांची भेट घेतात आणि हा प्रस्ताव मांडतात. या प्रस्तावाला प्रतापसिंग कैरो अगदी विरोध करतात आणि बाबासाहेबांनाच विरोध करीत नाहीत, तर जेव्हा ते पंडित नेहरूंना भेटतात तेव्हा सुद्धा स्पष्ट स्वरूपात विरोध करतात आणि पाकिस्तानमधून येणाऱ्या केवळ उच्चवर्णीय हिंदूंनाच ही संपूर्ण चाळीस लाख एकर जमीन देण्यात येईल किंवा देण्यात आली पाहिजे अशी मागणी करतात. आणि जर ही मागणी मान्य नाही केली तर ते पंडित नेहरूंना धमकी देतात की शीख सरदार मग काय डाके मारून आपला गुजारा करतील काय, अशा प्रकारचं ते विधान करतात. अशाही प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य बांधव सुद्धा त्यांना जमीन नाही मिळाली तर मग हे डाके टाकतील असं विधान करत नाही, कारण की ते शांततेचा सहिष्णुतेचा पवित्रा घेतात. परंतु ही मागणी करणारे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे असतात अशा प्रकारचं सुद्धा सोहनलाल शास्त्री यांनी नमूद केलेलं आहे. तर प्रतापसिंग कैरो यांच्या बाजूनं त्यांच्या पाठीशी संपूर्ण पंजाबचे सरकार असतात, संपूर्ण शीख समाज त्यांच्या बाजूने उभे असतात. परंतु बाबासाहेब ज्या अस्पृश्य समाजासाठी ही मागणी लावून धरत आहेत त्या अस्पृश्य समाजातील लोकांना माहीत सुद्धा नसते किंवा अन्य या अस्पृश्य समाजातील नेत्यांचा बाबासाहेबांना पाठिंबा नसतो. त्याच ठिकाणी सोहनलाल शास्त्री लिहितात की जर त्या प्रसंगी जगजीवन राम सारखे किंवा अन्य नेत्यांनी बाबासाहेबांच्या या मागणीला पाठिंबा दिला असता आणि अधिक प्रकर्षाने मागणी केली असती तर कदाचित चार लाख एकरची मागणी मान्य झाली असती. परंतु ही मागणी अशा प्रकारे प्रकर्षाने या मागणीला पंजाब सरकारकडून विरोध केल्यामुळे बाबासाहेबांच्या मागणीला डावलण्यात येते आणि शेवटी तडजोड होते चाळीस लाख पैकी चार लाख नव्हे तर केवळ एक लाख एकर जमीन अस्पृश्यांना देण्यात येते. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या पंजाबमधील अस्पृश्यांसाठीचा लढा, पूर्व बंगालमधील अस्पृश्यांसाठीचा लढा, सरहद्द प्रांतमधील आसाममधील लढा हा हे सूचित करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अस्पृश्यांसाठीचे विचार किंवा कार्य हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही किंवा एका विशिष्ट जातीपुरते मर्यादित नाही, तर या देशातील कोणत्याही प्रदेशातील शोषित पीडित अस्पृश्य समाज असेल की ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत असतील त्यांच्या लढ्यासाठी, त्यांच्या मागणीसाठी बाबासाहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. हेच यामधून सूचित मला करावायचं आहे. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भारताच्या फाळणी दरम्यानची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मग ते पाकिस्तानमधील अस्पृश्य बांधवांच्या सोडवणुकी संबंधीची असेल, येथे दाखल झालेल्या निर्वासित बांधवांच्या व्यवस्थेची असेल, याबद्दल बाबासाहेबांनी व्यस्त त्यांच्या कार्यामधून सुद्धा अनेक उपाय योजलेले आहेत आणि त्या उपायामधूनच या अस्पृश्य बांधवांच्या या अस्पृश्य बांधवांच्या निर्वासित स्वरूपाची असलेली ही व्यवस्था झालेली आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा पवित्रा घेतलेला आहे. हाच मुद्दा या व्हिडिओमधून मी आपणासमोर मांडलेला आहे. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल आपण इतरांना शेअर करावं आणि बाबासाहेबांचे भारताच्या फाळणी दरम्यान त्यांनी योजलेले उपाय किंवा गाजविलेली भूमिका किती महत्त्वपूर्ण आहे हे आपण इतरांपर्यंत पोहोचवावे आणि हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करावे. एवढेच आपणास सूचित करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.